नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Knowledge Corner या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अण्णा भाऊ साठे यांच्याविषयी 10 ओळी निबंध पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अण्णा भाऊ साठे. पहिली ओळ, अण्णा भाऊ साठे हे महाराष्ट्राचे थोर साहित्यिक, समाजसुधारक आणि लोककवी होते. दुसरी ओळ, त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. तिसरी ओळ, त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. चौथी ओळ, त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई होते. जातीव्यवस्था, गरिबी आणि भेदभाव यामुळे अण्णाभाऊंना शिक्षण घेता आले नाही.
सहावी ओळ, संपूर्ण निरक्षर असणाऱ्या अण्णाभाऊंनी पोवाडे, लावणी, गवळण, लोकनाट्य, कादंबरी असे सर्वच प्रकार सशक्त आणि समृद्ध केले. सातवी ओळ, त्यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून दलित आणि श्रमिक वर्गाचा आवाज मांडला. आठवी ओळ, त्यांनी माझी मैना गावाकडं राहिली यासारखी अनेक लोकगीते लिहिली. नववी ओळ, ते स्वतः जास्त शिकले नसतानाही त्यांनी खूप ज्ञान मिळवले.
दहावी ओळ, त्यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.